नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ढगाळ हवामानामुळे शेतकऱ्यांमध्ये आता चिंता. बुधवार, गुरुवार या दोन दिवसामध्ये आता वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा आपले हवामान तज्ज्ञ पंजाबराव dakh यांनी दिलेला आहे. तर पुणे जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून ढगाळ वातावरण तयार होत असून त्या ठिकाणी आता पावसाची शक्यता दाट व्यक्त करण्यात येत आहे. यामुळे गहू, हरभरा, ज्वारी आणि मुख्य म्हणजे जे कांदा पीक आहे ते काढण्यासाठी आता ते श त्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. मागील दोन दिवसापासून त्या ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होत आहे आणि या दोन दिवसात आता त्या ठिकाणी पूर्णपणे पावसाची दाट शक्यता सांगितलेली आहे आणि वादळ वारं बी सांगितलेलं आहे. तर गे गेल्या दोन दिवसापासून राज्याच्या विविध भागात अवकाळी पाऊस तर होतच आहे त्या ठिकाणी. त्याच्यानंतर आपल्या इकडंसुद्धा महाराष्ट्रात देखील आता जास्त ठिकाणी त्या ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता हवामानतज्ज्ञ, हवामान अभ्यासक पंजाबराव dakh यांनी दिलेला आहे. तर हवामानतज्ज्ञ पंजाबराव dakh यांच्या गेल्या काही वर्षापासून जे सांग सांगण्याचं हे आहे ते एकदम खरं होत आहे. कारण आपण कालच पाहिलं तर काल थोडे थेंब झाले होते आणि काही वा वारं थोडं कमी होतं, पण सुटलंच होतं. त्यामुळे आता या पुढचे दोन दिवस देखील भीतीचे असणार आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर ते त्या ठिकाणी तुमचा माल एकदम योग्य ठिकाणी, सुरक्षित ठिकाणी ठेवा, अशी पंजाबराव dakh यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आव्हान केलेलं आहे. जे राहिलं असेल ते आता राहू द्या, पण जे काढून माल पडलेला आहे त्यांना झाकण्याची योग्य व्यवस्था करा. उदाहरणार्थ कांदा पीक, भरपूर लोकांचं कांदा पीक काढून झाले आहे, पण त्यांना आता झाकण्याची व्यवस्था लवकरात लवकर शेतकऱ्यांनी करावी, असं त्या ठिकाणी पंजाबराव dakh यांनी.